हाय फ्रेंड्स, माझ्या मी अन्नपूर्णी या यूट्यूब चॅनेलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला रवा लावून झणझणीत बोंबील फ्राय कसे करायचे ह्याची रेसिपी दाखवणार आहे. फ्रेंड्स, ही रेसिपी बनवताना मी काही तुम्हाला टिप्स पण देणार आहे, त्यामुळे जेव्हा तुम्ही बोंबील तव्यामध्ये टाकाल तेव्हा तुमचा जो रवा आहे तो बिलकुल निघणार नाही किंवा तो काळा पडणार नाही. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. फ्रेंड्स, पहा मी किती मस्त ताजे बोंबील घेतलेले आहेत. हे बोंबील मला माझ्या आईने पाठवलेले आहेत. आता या बोंबलांना मी साफ करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे एक बोंबील घेतला आहे आणि आता मी त्याचा डोका कापणार आहे आणि शेपटी पण कापून घेणार आहे. पोटाला एक छोटीशी चीर देणार आहे आणि पोट साफ करून घेणार आहे. आता या बोंबलाच्या मी मध्ये बरोबर चीर देऊन याचे दोन भाग करणार आहे. तुमच्या सुरीला चांगली पाजवून घ्या, चांगली धार देऊन घ्या, त्यानेच हे दोन भाग होतील. अशा प्रकारे दोन भाग करायचे. मी आता याचे बाजूचे पंख कापणार आहे. बघा मी किती मस्त हा बोंबील साफ केलेला आहे आणि तो एकदम मस्त फ्लॅट झालेला आहे. आता मी अशाच प्रकारे सगळे बोंबील फ्लॅट करून घेणार आहे, कापून घेणार आहे आणि साफ करून घेणार आहे. फ्रेंड्स, पहा इथं मी सर्व बोंबील साफ करून घेतलेले आहेत. आता आपण यांना काही मसाले लावणार आहोत. त्यासाठी मी इथं घेतले तीन चमच मिक्स मसाला, अर्धा चमच हळद, दीड चमच गरम मसाला, दीड चमच धना जिरा पावडर आणि चवीपुरतं मीठ. बोंबलाला लावण्यासाठी आपण हिरवं वाटणही बनवणार आहोत. त्यासाठी मी काही सामान घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी लिंबाचा रसही घेतलेला आहे. मी एका लिंबाचा रस घेतलेला आहे. त्यानंतर वाटण बनवण्यासाठी मी इथं घेतलंय आले, लसूण, कोथिंबीर आणि मिरची यांचं मी वाटण वाटून घेणार आहे. आता मी जे सर्व मसाले आहेत ते मिक्स करून घेणार आहे. त्यामध्ये मी मीठसुद्धा मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे मसाले मिक्स करायचे आहेत. आता मी यामध्ये लिंबाचा रस घालणार आहे. लिंबाचा रस मी मसाल्यांमध्ये मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालणार आहे, कारण मसाले हे कोरडे आहेत. कोरडे असल्यामुळे ते बोंबलांना व्यवस्थित लागणार नाहीत. व्यवस्थित लागण्यासाठी मी आता थोडं थोडं पाणी मसाल्यामध्ये घालणार आहे आणि एक पेस्ट बनवून घेणार आहे. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालायचं आणि पेस्ट बनवायची. मी इथे एक मस्त पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ही पेस्ट मी बोंबलांना लावणार आहे. बोंबलांना व्यवस्थित पेस्ट लावायची. सर्व बोंबलांना व्यवस्थित मसाले लागले गेले पाहिजेत. दोन्ही बाजूने पेस्ट लावायची आहे, मागून पुढून. अशा प्रकारे हळूहळू पेस्ट लावायची, कारण जे बोंबील आहेत ते नाजूक आहेत. जास्त जोर लावाल तर ते चुरतील. मी इथे सर्व बोंबलांना मसाले लावून घेतलेले आहेत. आता मी यांना हिरवं वाटण लावणार आहे.
मी मिरची, आले, लसूण आणि कोथिंबीर यांचीही हिरवी पेस्ट बनवलेली आहे. आता ही हिरवी पेस्ट मी सर्व बोंबलांना व्यवस्थित लावून घेणार आहे, त्यामुळे बोंबलांना खूप चांगली चव येते. अशा प्रकारे हळूहळू सर्वांना ही हिरवी पेस्ट लावायची आहे. आता मी इथे सर्व बोंबलांना ही हिरवी पेस्ट लावलेली आहे. आता हे बोंबील मी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे असेच आणि त्यानंतर यांना फ्राय करणार आहे. फ्रेंड्स, अर्धा तास झालेला आहे. आता मी यांना फ्राय करणार आहे. त्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे. दीड चमचा मी यामध्ये आता मैदा घालणार आहे. मैदा फक्त मी बाइंडिंगसाठी घालणार आहे. तुमच्याकडे मैदा नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. आता मी हा मैदा रव्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडा मसालाही घालू शकता, त्याने रंग अजून छान येतो. आता मी हा बोंबील या रव्यामध्ये घालणार आहे आणि त्याला व्यवस्थित हा मैदा आणि रवा कोट करून घेणार आहे. रवा हळुवारपणे दाबून दाबून बोंबलाला लावायचा, त्यामुळे तो निघणार नाही आणि दोन्ही बाजूने रवा लावून घ्यायचा बोंबलांना. आता आपण बोंबील तयार केलेला आहे. आता आपण याला फ्राय करणार आहोत. बोंबील फ्राय करण्यासाठी मी इथे फ्राय पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. मी फक्त दोन ते तीन चमचच तेल घेतलेलं आहे. तेल फार कमी घ्यायचं आहे. मी इथे मीडियम तेल गरम केलेलं आहे आणि आता यामध्ये मी बोंबील घालणार आहे. तुम्हाला इथे तेल जास्त गरम करायचं नाहीये, कडकडीत तेल गरम करायचं नाही, नाहीतर जसं तुम्ही बोंबील तेलामध्ये घालाल तसा रवा काळा पडेल. एका बाजूने बोंबील शिजत आल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं तेल घालायचं. अशा प्रकारे एकदम थोडं थोडं तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यांना पालटून घेणार आहोत. आता मी बोंबलांना पालटून घेणार आहे आणि एकदम स्लोली पालटणार आहे, कारण ते खूप नाजूक आहेत. जर आपण त्यांना कालथा लागला किंवा जोर लागला तर ते लगेच तुटतील. मग अशा प्रकारे हळू त्यांना पालटायचं. पहा, एका बाजूने बोंबील किती मस्त शिजलेले आहेत आणि माझा रवाही निघलेला नाहीये, परफेक्टली त्यांना लागलेला आहे. फ्रेंड्स, माझ्या दुसऱ्या बाजूने पण बोंबील शिजलेले आहेत, हे तयार झालेले आहेत आणि बोंबलांना सारखं सारखं पालटायचं नाही, दोनच वेळा पालटायचं, नाहीतर ते चुरतील. बघा, ते एकदम क्रिस्पी झालेले आहेत. आता हे माझे बोंबील खाण्यासाठी एकदम तयार आहेत. तर चला आपण त्यांना सर्व करूया. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.